राज्यातील जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागामध्ये अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या माझ्या मैत्रिणी म्हणजेच आरोग्य सेविका ANM, नवीन वर्ष त्यांच्यासाठी आनंद अत्यंत महत्वाचा आहे आणि त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. 2026 सुरू झाले आणि शासनाचा निर्णय आला. तर काय आला निर्णय? 5 जानेवारी 2026 रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित केला आहे. त्यानुसार राज्यातील 291 आरोग्य सेविका म्हणजेच ANM ताई यांना आदेश देण्यात आलेला आहे. निर्णयामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला जिल्हा परिषद आरोग्य सेविका रेग्युलायझेशन चा प्रश्न आता मार्गी लागलेला आहे. होणार परमनंट आणि काय काय मिळणार लाभ, तर चला आपण बघूया. शासन निर्णय: बंधपत्रित आरोग्य सेविका नियुक्ती 15 एप्रिल 2015 पूर्वी झाली आहे. अशा कर्मचाऱ्यांना शासनाने निर्णय दिलेला आहे. म्हणजे सध्या कार्यरत असलेल्या सेविका म्हणजे 15 एप्रिल 2015 पूर्वीपासून ज्या सेविका कार्यरत आहेत आणि ज्या सेविका सेवानिवृत्त झालेल्या आहे त्यांनाही सेवावर नियमित केला जाणार आहे. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता की यापूर्वी आरोग्य सेविकांची सेवा नियमित करण्याचा अधिकार आयुक्ताकडे आले होते, परंतु 2018 आणि 2019 च्या काही निर्णयामुळे अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, काही कार्यवाही थांबली होती. आता शासनाने हे अधिकार थेट जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO यांना प्रदान केले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, प्रक्रिया ही आता जलद गतीने होणार आहे. मैत्रिणींनो, आता तुम्ही परमनंट होणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ANM ताई, कोणत्या जिल्ह्यात किती पदे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातून किती ANM ताईंना परमनंट करण्यात येणार आहे? तर चला, आता कंत्राटी पद्धत संपली आणि आता त्या नक्कीच परमनंट होणार. राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये टोटल 291 जिल्ह्यामध्ये आरोग्य सेविका यांचा फायदा होणार आहे. शासनाने जलद निर्णय दिलेला आहे. त्याचप्रमाणे सर्वात अधिक लाभ कोकण विभागात जिल्ह्यात मिळणार आहे, हे आपल्याला दिसून येत आहे. निय लाभार्थी संख्या खालीलप्रमाणे आहे. तर मैत्रिणींनो, 291 जिल्ह्यामध्ये सर्व ANM ताई परमनंट करण्यात येणार आहे. तर बघूया, पालघरमध्ये 89 ANM आहेत, त्याचप्रमाणे यांनाही परमनंट करण्यात येणार आहे. ठाण्यामध्ये 89 आहेत, त्यापैकी 73 कार्यरत आहेत आणि 16 सेवानिवृत्त झालेले आहे. तर सेवानिवृत्त 16ना देखील परमनंट करण्यात येणार आहे आणि त्याप्रमाणे त्यांना काही दिवसाचा पगार देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सांगली जिल्हा, लातूर, नांदेड, वर्धा, भंडारा, सातारा, अहिल्यानगर, जालना आणि धाराशिव याप्रमाणे बघितलं तर सांगली 38 आहे आणि लातूर 20, नांदेड 15, वर्धा 11, भंडारा 11, सातारा 6, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर 5 आणि जालना 4 आणि धाराशिव मध्ये 3 याप्रमाणे ANM ची लिस्ट काढण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, त्याचा परिपत्रक देखील आपल्याला पोहोचलेला आहे. परिपत्रक याप्रमाणे आहे, बघू शकता तुम्ही. शासन निर्णय 2025 मध्ये हा निर्णय घेण्यात आला होता, पण आता तो अंमलात आलेला आहे. परिषदेतर्फे आरोग्य विभाग म्हणजेच 15/4/2015 पूर्वी नियुक्त झालेल्या सर्व सेवानिवृत्त आणि उपस्थित असलेल्या ANM ताई, 291 बंधपत्रित आरोग्य सेविका महिला ANM यांची पूर्ण टोटल यादी आहे. तर जिल्हा आणि 15 एप्रिल 2015 पूर्वी नियुक्त झालेल्या, सध्या कार्यरत असलेल्या आणि बंदीपत्रित आरोग्य सेविका. याचप्रमाणे 15 एप्रिल 2015 पूर्वी नियुक्त झालेल्या व सेवानिवृत्त बंधपत्रित आरोग्य सेविका याप्रमाणे हा लेख आहे आणि प्रशिष्ट अनुसार हा पत्र आलेला आहे. तर ठाणे, पालघर, त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता अहिल्यानगर, सातारा, जे मी वरती सांगितलं, जालना, नांदेड, धाराशिव, लातूर, वर्धा याप्रमाणे सगळ्या ANM काढण्यात आलेल्या आहे. तर ह्या टोटल ANM 275 आहे आणि या सेवानिवृत्त झालेल्या आहे त्या 16 आहेत. याप्रमाणे टोटल 291 ANM आहेत. तर ही लिस्ट शासनाकडून आलेली आहे. याप्रमाणे परमनंट यादी काढण्यात येणार आहे. जशीच पुढील माहिती येईल तर तुम्हाला नक्कीच कळवल्या जाईल. तर ताईंनो, जाण्याआधी आपल्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढील माहिती लवकर मिळवा.